Good morning Mishti. Hello hi friends, तर आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि बघा, हे मी काल रात्री मेहंदी काढली, रात्री 12:30ला, एकदम साधी. आणि हे बघा, जर आलं आहे मला, खूप कणकणी होती त्यामुळे जर आलेला आहे, त्यामुळे लिपस्टिक लावता येत नाही आणि केस खूप गळायला आली त्यामुळे केस सोडता येत नाही. तर हे बघ, इथे देवांची पूजा झालेली आहे, सासूबाईंनी पूजा केलेली आहे आणि मी केलेला आहे खिचडी भात. तर कुकरला लावलेला आहे, ते बघ, कुकरला खिचडी भात लावलेला आहे. आणि आता चालली आहे मी दुकानात, कारण की दुकानातून घरी यायला वाजेल किती, 12:30 एक किती वाजू शकतात, कारण की आज मकर संक्रांतीनिमित्तसुद्धा दुकानात गर्दी असते. तर आता मी चालले आहे दुकानातून. हे बघ किती खराब दिसते ना. मिष्टीनं आमच्या अजून आंघोळ नाही केली. आणि आज मी घातली ही पिंक कलरची साडी. तर अजून दुकान लावलेलं नाही. तर आज संक्रांतीनिमित्त हे बघा आमची दुकान अशी दिसतीये. खण आहेत, गजरे. मी आत्ता दुकानातून घरात आले. हे बघा घर आमचं. शंभूदेवाने काय केले, अख्ख्या घरात पसारा, गाड्या, पॅन्ट फेकलीये, टॉवेल फेकलाय, तर टोप्या काढून ठेवल्यात, इथं पॅन्ट फेकलीये शंभू. आणि हे बघा अख्ख्या घरात इथं टॉवेल काढून फेकलेत. सुटलं सुटलं सुटलं. आणि हे बघा कपडे कसे त्याचे काढून ठेवले. ते शंभूचं कपाट आहे, कपडे बघा कसे काढून ठेवले. आज खूप गडबड आहे. तर आत्ता वाजलेत बघा 11:45 वाजलेले आहेत. हो 11:45 वाजले, हो 11:45 वाजलेत. मला वाटलं की 12:45 वाजले, तर 11:45 वाजलेले आहेत. आणि मी घरी आले. घरी आलेल्या पहिल्यांदा सासूबाईंनी चूल पेटवून दिली आणि चुलीवर मी 1 किलोची डाळ हरभऱ्याची भिजायला ठेवली आहे, म्हणजे शिजायला ठेवली, सॉरी शिजायला ठेवली. इथं डाळ शिजतीये, एक मिनिट, इथं शिजते हरभऱ्याची डाळ.
आणि घरातला थोडाफार पसारा आवरलेला आहे. मी शंभूच्या गाड्या उचलल्या तरी शंभू तिथंच टाकतोय. बाकीचं सर्व आवरलेलं आहे. आणि किचनमध्ये भांडी पडली. हे एवढं पीठ मळलेलं आहे. आणि आता मला करायचं आहे किचन. पीठ मळलं तर किचन किती खराब झालं आहे. तर आता मला भात करायचं आहे, भात लावते आणि भजीचं पीठ करते. भांडी घासायची पडली. तर चला पटपट आवरून घेऊया आपण. वाव, किती छान पतंग आहे. किती छोटी आहे ना, किती छोटी. उडती काही पतंग उडती? हा, उजेडात दिसायला पाहिजे. केवढीशी छोटी आहे ना.
अजून एक आहे, आणते.
अजून एक नाही ग, अजून एक आहे. किती छोटी आहे. कुठे ठेवली आहे? ही मोठी आहे. वाव, मस्त. छान.
आणि मांजा.
मांजा. ए मिष्टी, ते ह्याचं दुकान उघडाय का इस्त्रीवाल्याचं?
नाही.
डॅडीचे कपडे द्यायचे, कालपासून पडले तिथे डॅडीचे कपडे.
एवढं वरती नाही ना मम्मी.
आणि आता इथे मी भजीचं पीठ कालवायला घेते. इथे भात ठेवलेला आहे, तर उरकून घेते पटपट. तर इथे बघा, आता 1 वाजून 5 मिनटं झालं आहे, पण आमच्या घरात 1 वाजलेला आहे. 5 मिनटं आमच्या घड्याळ पुढे आहे, 5 नाही 10 मिनटं आहे. आणि इथे बघा आमटी उकळायला टाकलेली आहे. इथे भजीचं पीठ भिजवून झालेलं आहे, भात तयार झालेला आहे, भांडी घासून झालेली आहेत. आणि आता मला फक्त पुरण करायचं आहे. तर चुलीवर पुरण होतं आहे. कपडेसुद्धा वाळत घातले ते बघा, सर्व काम झालेलं आहे. फक्त आता मला पुरण करायचं आहे. तर इथं गूळ टाकलाय फोडून. पाणी सुटले गुळाला. तर आता मी इथं करायला घेते पोळ्या. हे नैवेद्यासाठी काढलेले आहेत. तर एवढे नैवेद्य मला करायचे आहेत, 15-20 आहेत. आणि हे पुरण 1 किलो पुरण आहे. आणि तवा आता गरम होते, तर मी आता पोळ्या करायला घेते. तर हे बघा, हे नैवेद्य तयार झाले. आणि आता आम्ही चाललोय मंदिरात. तर इथं मिष्टी खोलते मंदिराचं कुलूप. बाई खोलून दे का. येतं का तुला चावी माहिती आहे? मिष्टी माहिती आहे का चावी तुला? सर बाजूला बाईला खोलून. पुढे जाऊन ठेव, जा जा पुढे जाऊन ठेव, ठेव तिथे.
पाया पड, पाया पडले. हे अगरबत्ती लाव, तिथं देव आहे ना, अगरबत्ती लाव. एक आत लाव आणि एक बाहेर लाव. लाव एक तिथे. ठेवा, ठेव ठेव खाली. हां, आता गाईला चार, महादेवाला ठेवलाय मी, गाईला चार. पाया पड, चल सर गाईला पाया पड. तर आता आम्ही आलो आमच्या गॅरेजमध्ये. दे गॅरेज मंदिर.
चल मम्मी.
हळूच पडशील. एक इथं ठेव, पाणी फिरव. हा नीट नीट पाया पडा. चला आता घरातले देव. तर आत्ता वाजले दुपारचे 3 आणि मिष्टी आणि मी आम्ही आलो दोघी फळांच्या दुकानात. कारण की हा आणि काय करायचं मग,
अशी एक शब्द गाडी येणार आहे, त्याच्या शेवटच्या शब्दानी ना ती गाडी तयार करायची, परत शेवटच्या शब्दानी गाडी तयार करायची, असं करत करत जायचं.
मग करायचं ना अभ्यास. उद्या मिष्टीचा पेपर आहे, मिष्टी बघा फिरते आता. तर आता आम्ही दोघी दुकानात येऊन बसलो फळांचा अभ्यास करायला. हे ना मिष्टी, किती वाजले? 3 वाजलेत आणि सगळा स्वयंपाक झालाय, नैवेद्य दाखवून झालाय, शंभू वगैरे सगळे जेवले आणि आत्ता आई जेवायला गेली घरी आणि आम्ही दोघे आलो इथं दुकानात, कारण की आज दुकान बंद करता येऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही दुकानात आलोय.
3.
आणि इथे मी मिष्टीचा घेते आता अभ्यास.
सकाळी तर लय गर्दी होती, पण आता काहीच नाही गर्दी.
हा ना, अभ्यास करा, चला घे, चला अभ्यास करा.
तर आत्ता वाजले 5:30 वाजलेले आहेत आणि मी करते राहिलेल्या पिठाच्या, म्हणजे सकाळी जे पीठ राहिलं होतं पोळ्यांचं, तर ते मी पोळ्या करते आता. आणि ही माझी शेवटची पोळी चालली आहे. सगळ्या पोळ्या केल्यात, सगळं पीठ संपलं, एकच राहिलं. तर हे बघा, सकाळी जेवढं पीठ मळलं होतं ते सगळं संपलं आहे. ही शेवटची पोळी चाललेली आहे, थोडीशी इथं तुटली आहे आणि तरी एवढे पुरण शिल्लक आहे. आणि हे बघा, एवढ्या पोळ्या केल्यात मी, 20 एक पोळ्या आहेत ह्या, 20 पोळ्या आहेत. आणि ही शेवटची पोळी. आलेच, चल.
बसा बसा. अयो.
रामाचा वनवास आला नवरा घ्या गोड. तिळगुळ घ्या गोड.
तो पण बोलला तिळगुळ घ्या.
काय बोलायचं ते सांग. सीतेचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात. तिळगुळ घ्या गोड गोड. ओ ननंदबाई आहे बरं का आमच्या.
हाय होय, धन्यवाद सांगितल्याबद्दल. <laughs> सासूबाई राहिले, सासूबाई या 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 सासूबाई.
बेटा
दादा साईडला चला जायचं. हो, ह्याला घे तू. ह्याला धरा ग बाई. सोड त्याला, सोड. पिल्लू.
या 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 या. आ, आ, हळूहळू.
घ्या गोड गोड. पाया पडून
हाय, बाप रे बाप, सासूंचा चांगला आशीर्वाद मिळाल्याबद्दल.
आता आई माहिती की हा.
आता माई लेकी ते कुठलं गाणं मामी नाही का, पहिने ने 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 आली नको आपल्याला काही नाही.
हा का मग पाय पडायला आला का?
अरे बाप रे, ते का
काही नाही म्हणून संक्रांतीचं पाया पडायला आला.
ते असं असतं कुठं लिहिलंय.
तुला पण घ्या तिळगुळ घ्या, तुम्हाला पण तिळगुळ घ्या.
ओ thank you. कॅमेरामॅनला पण भेटलं नशीब असल्याबद्दल. थांबू का?
बघू मिष्टी माझी कशी दिसते, ते छान दिसते. ओ शंभू पण छान दिसतो. हो आर्यन पोळी छान आहे का? सर पोळी खाल्ली? चल चल बाहेर चल. ओ हा मिष्टी बाबा तुझे व्हिडिओ बर ठीक आहे. छान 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 दिसतात दोघं छान. आता बघ पतंग साथी रडतोय, बघ पतंग साथी रडतोय. <laughs> आर्यन.
बाय.